khadakwasla धरणामधून विसर्ग वाढवण्याची शक्यता सुद्धा वर्तवली जाते. पुणेकरांना हवामान खात्यानं सतर्कतेचा इशारा त्यामुळे दिलेला आहे. khadakwasla धरणामधून विसर्ग वाढवण्याची शक्यता वर्तवली जाते. अधिकची माहिती घेऊन आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल आपल्या सोबत आहेत. ज्ञानेश्वर, धरणामधून विसर्ग वाढण्याची शक्यता आहे, धोका वाढताय, पुणेकरांना काय आवाहन केलं जात आहे?
आत्ता जो विसर्ग khadakwasla धरणातून केला जातोय तो पस्तीस हजार क्युसेक इतका आहे आणि नऊ वाजता त्यात वाढ केली जाणार आहे आणि एकोणचाळीस हजार क्युसेकपेक्षा जास्त विसर्ग khadakwasla धरणातून केला जातोय. मी आत्ता एकता नगरी परिसरामध्ये आहे आणि पस्तीस हजार क्युसेकनं जेव्हा पाण्याचा विसर्ग सुरू आहे नदीपात्रात तेव्हा नदीकाठी असलेल्या एकता नगरीतल्या या सोसायट्यांच्या पार्किंगमध्ये जवळपास पाणी आपण जो पाहतोय तो तीन ते साडेतीन फूट इतकं पाणी जे आहे ते या सगळ्या सोसायट्यांमध्ये आपल्याला दिसतंय. रस्त्यालगत ह्या असलेल्या सोसायट्या आहेत आणि ज्यांचा भाग हा खरं म्हणजे नदीपात्राच्या बाजूने आहे. या सगळ्या भागात अशाच पद्धतीची जी परिस्थिती आहे ती आपल्याला बघायला मिळते आहे. पण समोर हे सगळं नदीचं पात्र जे पाहतोय ते अगदी दुथडी भरून वाहत आहे, कारण विसर्ग वाढवण्यात आलेला आहे. घाटमाथ्यावर अतिमुसळधार पाऊस सुरू आहे. मागचे सलग दोन दिवस हा पाऊस अशाच पद्धतीनं बरसतोय आणि त्याचा परिणाम म्हणून khadakwasla धरणात पाण्याचा एवा वाढलेला आहे आणि पाण्याचा एवा वाढल्यानंतर त्याचा विसर्ग जो केला जातोय त्याचा हा सगळा परिणाम आपल्याला बघायला मिळतोय की नदीपात्र दुथडी भरून वाहत आहेच, मात्र दुसरीकडे नदीकाठची जी घरं आहेत, नदीकाठच्या ज्या सोसायट्या आहेत त्या या सगळ्या पुराच्या पाण्यानं बाधित झाल्याचं आपल्याला दिसतंय. अत्यंत विस्तीर्ण असं हे नदीचं पात्र आपल्याला दिसतंय. एरवी अगदी छोट्या स्वरूपाचं नदीचं पात्र आपण बघत असतो, मात्र आता ज्या नदीकाठच्या सोसायट्या आहेत त्या सोसायट्यांमध्ये कशा पद्धतीनं पाणी शिरलेलं आहे, त्यांच्या पार्किंगमध्ये कशा पद्धतीनं पाणी शिरलेलं आहे ते आपल्याला दिसतंय. वर जर आपण बघितलं तर ही बहुमजली अशा पद्धतीची इमारत आहे. या सोसायटीच्या पार्किंगमध्ये इतकं पाणी आहे, बाहेर जायला रस्ता नाही, तरी देखील वर जे सगळे नागरिक आहेत ते अजूनही त्यांच्या त्यांच्या घरातच आहेत. फक्त आतापर्यंत दोन लोक जे आहेत ते या सगळ्या भागातून बाहेर काढलेले आहेत pune महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी. जे वृद्ध आपण दोन बघितले, जे दृश्यांमध्ये आपल्याला दाखवता येतील की त्यांची या सगळ्या सोसायटीमधून बाहेर येण्याच्यासाठी म्हणून pune महानगरपालिकेकडून जी आहे ती सोय करण्यात आलेली आहे. या ठिकाणी आपण बघतोय की अजूनही पाऊस जो आहे तो मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
हो
नागरिकांना सतत आवाहन केलं जातंय आणि सांगितलं जातंय की या सगळ्या परिस्थितीतून आपण बाहेर गेलं पाहिजे. मी समोरच्या बाजूची काही दृश्य तुम्हाला दाखवतो जिथे अजूनही काही सोसायट्या आहेत ज्या सोसायट्यांमध्ये पाणी जे आहे ते गेल्याचं आपण पाहतोय. सगळे जे वेगवेगळ्या बचाव पथकातले जे कार्य कर्मचारी आहेत ते आपल्याला या सगळ्या भागामध्ये कार्यरत असल्याचं, तैनात असल्याचं दिसतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या सोसायट्यांमध्ये पाणी शिरतंय तिथे आवाहन वारंवार केलं जातंय की आपण या सगळ्या भागात जाणं टाळलं पाहिजे. हा सगळा जो रस्ता आहे तो आपण बघतोय की पाण्याखाली गेलेला आहे. संपूर्ण पुढच्या ज्या सोसायट्या आहेत त्या पाण्याखाली गेलेल्या आहेत. अग्निशमन दलाची जी गाडी आहे ती आपल्याला या ठिकाणी दिसते आणि बचाव कार्य करण्यासाठी सगळेजण तत्पर कार्यरत असल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसतं आहे. साई सिद्धार्थ नावाची जी सोसायटी आहे त्या सोसायटीमध्ये, त्याच्या पलीकडे असलेल्या जलपूजन नावाची जी सोसायटी आहे त्याही सोसायट्यांमध्ये पाणी शिरलेलं आहे. एकूणच हा सगळा जो भाग आहे आपण बघतोय की कशा पद्धतीनं बाधित झालेला आहे. अगदी नदीकाठी असलेल्या ह्या सगळ्या एकता नगरीतल्या सोसायट्या आहेत ज्यांच्या पार्किंगमध्ये सध्या पाणी शिरलेलं आहे. सतत आवाहन केलं जातंय की पाणी वाढतंय आणि त्यामुळे लोकांनी सुरक्षित स्थळी गेलं पाहिजे. महानगरपालिकेच्या वतीनं तशी व्यवस्था देखील करण्यात आलेली आहे. मात्र लोक अजूनही ऐकायला तयार नाहीत. अगदी काही मिनिटांपूर्वी फक्त एक आजी आजोबा या सगळ्या घरातून बाहेर पडले आणि ते सुरक्षित ठिकाणी जाऊन थांबलेले आहेत. जर पाणी वाढलं तर मात्र जी समस्या आहे ती पुन्हा एकदा उद्भवू शकते, कारण मोठ्या स्वरूपाचा पाऊस अजूनही pune जिल्ह्यातल्या घाटमाथ्यावर सुरू असल्याचं आपण पाहतोय आणि त्याचा परिणाम जो आहे तो आपल्याला या सगळ्या परिस्थितीत दिसतोय. खरं म्हणजे लोकांनी जे वारंवार केलं जाणारं आवाहन आहे त्याला प्रतिसाद दिला पाहिजे. pune महानगरपालिकेच्या वतीनं जी व्यवस्था करण्यात आली आहे, जिथे सुरक्षित ठिकाणी मुक्कामाची सोय आहे, बाकी सगळ्या यंत्रणा व्यवस्था त्या ठिकाणी आहे, तिथं जाणं गरजेचं आहे. तसं आवाहन सतत पालिकेचे कर्मचारी या ठिकाणी करताना आपण बघतो. पाठीमागच्या बाजूला जर आपण बघितलं तर pune महानगरपालिकेचे जे कर्मचारी आहेत, वेगवेगळ्या विभागाचे जे कर्मचारी आहेत ते आपल्याला या ठिकाणी अगदी रात्रीपासून गस्त घालताना आणि सगळ्या गोष्टींवरती बारीक नियंत्रण ठेवताना बघायला मिळतात. काल रात्री मनपा आयुक्त देखील या ठिकाणी आलेले होते. सगळेच वेगवेगळ्या विभागाचे जे कर्मचारी आहेत ते या ठिकाणी येत आहेत, वारंवार इथल्या लोकांना आवाहन करतायत. आणि आता नऊ वाजल्यापासून महत्वाची जी अपडेट आहे ती ही आहे की नऊ वाजल्यापासून एकोणचाळीस हजार पेक्षा जास्त क्युसेकनं विसर्ग सोडला जाणार आहे आणि त्यानंतर आणखी जी पाण्याची पातळी आहे ती वाढू शकते, सोसायट्यांमध्ये आणखी पाणी शिरू शकतं. खरं म्हणजे यापूर्वी जी आपण सोसायटी दाखवली जिच्या पार्किंगमध्ये आत्ता चार फूट इतकं पाणी आहे, वर जे चार मजल्यावर राहणारे लोक आहेत त्यांनी अजून एक एकही जरी
हो, आणि त्यामुळेच प्रशासन ज्या सूचना घ्या देत आहे आणि जी काळजी घ्यायला सांगते ते सुद्धा लोकांनी, नागरिकांनी ऐकलं पाहिजे. ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.